मनसे ठाकरे गटाच्या जागावाटपाचा लवकरच श्रीगणेशा. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंकडून मनसेला 70 जागा देण्याची तयारी, 125 जागांची यादी तयार असल्याची माहिती समोर. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने राज्यात घडामोडींना आता वेग आलेला आहे. अशातच शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष rajthackeray या बंधूंच्या राजकीय युतीच्या दृष्टीने एक पाऊल पुढे पडल्याचं चित्र आहे. मुंबईत अखेर शिवसेना आणि मनसेमध्ये जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चेला सुरुवात झाल्याची सूत्रांची माहिती आहे. मनसेला 70च्या आसपास जागा देण्याची ठाकरेंच्या शिवसेनेची तयारी असल्याचं समजत आहे. सध्या जागा वाटपाचा कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही. त्यासाठी दोन्ही नेत्यांच्या पक्षांच्या बैठकांच्या फेऱ्यांमध्ये ती चर्चा पुढे जाऊ शकते. मनसेनं याआधी ज्या प्रभागात ताकद आहे अशा 125 जागांची यादी तयार केली आहे. यामुळे युतीमध्ये छोट्या भावाची भूमिका स्वीकारायला rajthackeray तयार होणार का, हा प्रश्न आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर जागा वाटपाची चर्चा पुढे जाऊन या जागा वाटपाच्या बैठकांच्या काही फेऱ्या दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये होणार असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे सध्या तरी कुठलेही सूत्र दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावर ठरलेले नसले तरी ठाकरेंची शिवसेना ही 70च्या आसपास जागा मनसेला देण्यास तयार असल्याचं सूत्रांची माहिती आहे. मनसेकडून साधारणपणे उमेदवार असलेल्या आणि लढू शकणाऱ्या तसेच ज्या प्रभागांमध्ये ताकद आहे अशा जवळपास 125 लोकांची यादी तयार केली आहे. यापैकी जवळपास 70 जागा मनसेला सोडण्यात शिवसेना सकारात्मक असल्याची माहिती आहे. मात्र प्रत्यक्षात जेव्हा जागा वाटपाच्या चर्चा पुढे जातील तेव्हा मनसे यावर समाधानी असणार का, जागा वाटपामध्ये वाटाघाटी होणार का, हे पाहणे सुद्धा महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.